Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, आज बरणं घ्यायला आलतो आत्ता राहिला आपण सकाळ सकाळ, पण ते विषय असा झाला की डीपीची सिरीजच नाही केलेली, त्याच्यामुळं आता पुन्हा मोटर बंद करून एक तर डीपीची सिरीज काढावं लागेल. माझ्या डोक्यात असं नियोजन आहे, आधी गाया बांधावा आणि मग सिरीज काढावा, म्हणजे एकदा का मार्गी लागलं काम की पुन्हा भरण्यावर जाणीच नाही दोन वाजेपर्यंत. एक जंगल आहे आपल्याकडे सरकारी, त्याला टीम माळ म्हणतात बघा, लय मोठा इलाका आहे. रोज गाय हे आणून बांधायच्या, दुपारी पाणी पाजायचं इकडंच, संध्याकाळी घेऊन जायचं. फुल गाया होत्या चरायला. गावरान गायाचं कसं एकदम निवांत, घरी गेलो पुन्हा गवती घाशी खायचं आपल्याकडे. गुरं बांधून आले पुन्हा मळ्यात आलतो, आणखीन पण कुणी सिरीज केली नाही. आणि ज्या टायमाला मला बरं यायचं असतं ना तेव्हा मला सिरीज काढायला जावं लागतं, कोणी काढीत नाही. म्हणजे मला बरं म्हणजे सिरीज करायच्या टायमाला मॅच करायची आणि काढायच्या टायमाला मॅच काढायची, म्हणजे मला सारखं आडवं आहे म्हणायचं, लय आवड आहे, वैतागून जातं जीवन. डी पी सिरीज केली मित्रांनो, आता चाललोय, आता बघू नेमकं काय चालतंय का नाही का काय का काय काय होतंय, तिथे गेल्याशिवाय काय करणार आहे. सगळं ओके करून आलो, डीपी ओके केली, सगळे गेली ना, आता लाईट गेली. लय अवघड आहे, आता लाईट यायची वाट बघत बसावं लागेल. कोणी आणलं आजीने? कुठं लागलं तुला? पण कुठं लागलं? कुठं लागलं? आमच्या फिटरनी फॉल्ट काढून तो तिकडे दिसतोय ना, तो लाल पीस मोटरीच्या एअरवॉल मध्ये गुंतला होता, तो काढला. आता मोटर चालू होण्याची शक्यता आहे, बघू काय होते. सकाळी सहा वाजल्यापासून मोटर चालू करायसाठी पळतोय, डीपीतली सिरीज काढ, ही काढ, ती काढ. शेवट प्रॉब्लेम कळाला की फोटोवाला कापाड गुंतले, मग वर काढून मोटर कापाड काढलं ना, आताशी चालू केली. आता वाजले तर अकरा. झालं मित्रांनो आपल्या गावाचं हरभऱ्याचं भरणं. आता बघू विहिरीत किती पाणी, मग आपल्याला कडवा आणि घास घ्यायचा पाणी असलं तर. दुपारची एक वाजली मित्रांनो, चहा पिलेलो आहे फक्त सकाळी, आंघोळ पण नाही आणि काहीच नाही. सण असो काय असो, शेतकऱ्याला रानातली कामं करावंच लागतात आणि भाकर कधीच टायमिंगला नसते. लय अवघड आहे शेतकऱ्याचं. या मित्रांनो खायला खेंगाट भाकर, त्याच्याबरोबर ह्यो आपल्या गावरान शेळीचा चीक, सफरचंद, कांदा, हावरी लावून भाकर आणि खेंगाट. या जेवण करायला. सक्रातीच्या मेकअप चाललाय, आता बांगड्या भरायला जायचं अंकिताला बघा.
आता किती खर्च करते काय माहिती बुवा. आता आपल्या गावाचं देवस्थान आहे मित्रांनो, हे आपल्या गावातलं प्राचीन देवस्थान आहे. ह्याच्यावरती आपण एक दिवस स्पेशल व्हिडिओ नक्की बनवू. बघा सासू सोन्याची गोडी अंकिता मेहंदी काढते पाहिला.
इकडे ये घरी.
उद्या काय सांग दुसतं नटायची म्हणले आता मेहंदी काढलीच पाहिजे ना.
तुझी तब्येत.